मुलांनो, आता इकडे लक्ष द्या. बघा, आपण या छोट्या छोट्या काड्याचा वापर करून हा काय बनवलेला आहे? बाण. बाण बनवला ना? आणि हा बाणाची जी दिशा आहे, ही बाणाची दिशा कोणीकडे आहे? इकडे पूर्वेकडे आहे. म्हणजे बाणाची दिशा कोणीकडे आहे? पूर्वेकडे, इकडे, बरोबर? आता आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला याच्यामध्ये बघा काड्या किती आहेत. ही एक छोटी काडी आहे, ही एक छोटी, ही एक लहान, ही एक लहान, म्हणजे लहान लहान चार काड्या आहेत, आहेत ना? आणि एक लांब मोठी काडी आहे. कळालं? मग आता यापैकी तुम्हाला काय करायचं आहे? कोणत्याही तीन काड्या उचलायच्या आणि हा जो बाण इकडे जाणार आहे त्याची आपल्याला दिशा बदलायची, त्याची या बाजूने करायची, म्हणजे पश्चिमेकडे. त्याची दिशा कोणीकडे झाली पाहिजे? पश्चिमेकडे. समजलं? यामधल्या तुम्ही कोणत्याही तीन काड्या उचलायच्या आणि परत त्या मांडायच्या. कळालं? हां, चला आता रांगेमध्ये उभे राहा. चला, एकेकाने यायचे. हां, चले या बाजूने. हां, दोन उचलल्या. आता किती राहिली? एकच. आता बाणाची दिशा कोणीकडे आहे? दोन्ही बाजूने. झालं? ठीक आहे, चला तू चल. बाण जशास तसा करून ठेवू. हां, एक, दोन, नाही. हां, चला आपण परत व्यवस्थित करून घेऊ. हां, तीन. चला बाण परत व्यवस्थित करून ठेवू आपण. बघ, दोन काड्या उचलल्या. कळालं? तू किती उचलल्या रे? चार उचलल्या. एक, दोन, तीन, चार. आपल्याला किती उचलायच्या होत्या? तीनच उचलायच्या आहेत.
हा, एक, दोन. दोन काड्या उचलल्या, आता एकच राहिली तुझी. नाही, ठीक आहे, एक मिनिट. हा, दोन, तीन. नाही, असं व्यवस्थित झालं का? नाही. दोन, नाही. ठीक आहे, नाही जमलं सगळ्यांना? हां, चला या सगळेजण जवळ या. आता बघा, बघा, आता आपल्याला तीन काड्या उचलून बाणाची दिशा बदलायची होती, बरोबर? आता बाणाची दिशा या बाजूने आहे, तर आपल्याला हीच बाणाची दिशा या बाजूने करायची. आणि आपली अट काय होती की तीनच काड्या उचलायच्या आणि काय करायचं? बाणाची दिशा बदलायची. बघा आता कशी बदलल्या जाते दिशा. हे घ्या, ही बघा, एक एक काडी उचलली मी, ही दुसरी आणि ही तिसरी. बदलली का बाणाची दिशा? बदललेली आहे. बघा, बदलली का नाही? बघा, बरोबर तीनच काड्या उचलल्या आणि बाणाची दिशा बदलली. म्हणजे इकडे जाणारा जो बाण होता तो या दिशेने झालेला आहे.